राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगाव उपबाजारावर विंचूर, घोडेगाव तसेच बेंगलोर व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 600 वाहनांमधून अंदाजे 12,300 क्विंटल नवीन लाल कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 2200 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2660 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे सरासरी भावामध्ये आज किलो मागे 1 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर विंचूर येथे 368 वाहनांमधून कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2411 रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांदे विकले आहेत. तर विंचूर येथे कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा थोडीशी आहे. तर सोलापूर येथे 290 गाड्यांची आवक झाली होती. सोलापूर येथे 500 रुपयापासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकलेले आहेत. सोलापूर येथून सर्व शेतकरी, आडते, व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व सर्व घटकांना महत्त्वाची सूचना आहे की सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी अमावस्यानिमित्त मार्केट बंद राहणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो बेंगलोर येथे आज 65,252 कांदा गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे आज गरवा फुल बिग साईज कांदा 3400 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा 3000 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 2200 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लाल कांदा 2000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाफेडचा कांदा 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. बेंगलोर येथे आज आवक वाढलेली आहे, बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज 25,000 गोण्यांची आवक जवळपास आलेली आहे. नवीन सुपर कांदे 1800 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. ॲव्हरेज कांदे 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 900 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 300 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेली आहे. बाजारभाव हे आज इंदोर मंडी येथे सामान्य आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.